15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त एक सुंदर असे सूत्रसंचालन आहे, लिहून घ्या. आपल्याला आवश्यक त्या ठिकाणी बदल करायचा आहे. चला सुरुवात करूया. सुरुवात आणि प्रास्ताविक. नमस्कार, सुप्रभात. मी आपलं नाव सांगायचं आहे. आपले मनपूर्वक स्वागत करतो, करते. आज आपण सर्व येथे एकत्र आलो आहोत आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी. 15 ऑगस्ट 1947 हा दिवस भारतासाठी सुवर्णाक्षर होता, कारण ह्याच दिवशी भारत स्वतंत्र झाला. चला तर मग सुरुवात करूया आपल्या कार्यक्रमाची, आपल्या देशासाठी आदराने व अभिमानाने. ध्वजारोहणासाठी आमंत्रण द्यायचं आहे. आता मी सादर करत आहे मुख्य अतिथी, प्राचार्य, सरपंच, अध्यक्ष यांचं नाव काय असेल ते त्यांचं घ्यायचं आहे. त्यांच्या हस्ते आपण ध्वजारोहणाचा पवित्र क्षण अनुभवणार आहोत. ध्वजारोहणासाठी विनम्र विनंती. ध्वजारोहण आणि राष्ट्रगीत होणार. त्यानंतर आपण सर्वांनी उभं राहून राष्ट्रगीतात सहभाग घेतला. धन्यवाद. चला आता आपण आपल्या कार्यक्रमाचा पुढचा टप्पा पाहूया. स्वागत गीत घ्यायचं आहे, देशभक्तीपर गीत घ्यायचं आहे. आपल्या विद्यार्थ्याकडून एक मनोहारी देशभक्तीपर गीत सादर होणार आहे. चला आपण सर्व त्या सुरेल स्वरांना टाळ्याने प्रोत्साहन देऊया. मग सर्वजण टाळ्या वाजवतील आणि मग भाषणे आणि कविता. आता मी आमंत्रित करतो, करते विद्यार्थ्याचं नाव घ्यायचं आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त आपले मनोगत मांडण्यासाठी भाषण आणि कविता सादर होतील. जर अजून कोणी इच्छुक असेल तर पुढे बोलायचं आहे. पुढे आता दुसऱ्या विद्यार्थ्याचं नाव घ्यायचं आहे. हे सुद्धा एक सुंदर भाषण घेऊन आले आहेत. त्यानंतर नृत्य आणि सांस्कृतिक कार्यक्रम असेल तर आता आपल्यासमोर येत आहेत. गटाचं नाव घ्यायचं आहे. एक देशभक्तीपर नृत्य सादर व्हायला करायला. चला टाळ्याने त्यांचे स्वागत करूया. पुन्हा नंतर प्रमुख पाहुण्याचं भाषण होणार, अध्यक्षीय मनोगत होणार. आपल्या कार्यक्रमाचे सौंदर्य वाढवण्यासाठी आता मी आमंत्रण देत आहे. प्रमुख पाहुण्याचं नाव घ्यायचं आहे. यांना आपले मार्गदर्शनपर भाषण देण्यासाठी अध्यक्ष मुख्य पाहुण्यांचे भाषण झाले आहे. समारोप आणि आभार प्रदर्शन शेवटी. आजचा कार्यक्रम खूप आणि सुंदर व प्रेरणादायी झाला. या कार्यक्रमात सहकार्य करणाऱ्या सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि मान्यवरांचे मनपूर्वक आभार. आपण सर्वांनी शांतता, एकता व देशभक्ती यांचा संदेश देऊन परत जावे आणि तो संदेश घेऊन जायचा आहे हीच अपेक्षा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.